इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. LED TV, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क 9623262207 आणि 9273735353. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी. जादा परताव्याचे आमिष दाखवून 93,35,000 रुपयांची इचलकरंजी शहरातील वैद्यकीय व्यावसायिकाची फसवणूक केल्याप्रकरणी ॲक्सिस स्टॉक एक्सचेंज कंपनीचे मुख्य केरसी तावाडिया, सहाय्यक राशी अरोरा, ॲक्सिस सिक्युरिटीज कस्टमर केअर यांच्यावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबतची फिर्याद डॉक्टर दशावतार गोपालकृष्ण बडे, वय 56, राहणार गुलगुंजे गल्ली, जवाहरनगर, इचलकरंजी यांनी दिली. इचलकरंजी शहरात वैद्यकीय व्यवसाय करणारे डॉक्टर दशावतार गोपालकृष्ण बडे यांच्याशी जवळीक साधून विश्वास संपादन करून कंपनीत पैसे गुंतवा, जादा परतावा मिळवून देऊ असं आमिष दाखवून दिनांक 13 नोव्हेंबर 2024 ते दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी वेळोवेळी इचलकरंजी येथे व विविध ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुप ॲडमिन यांनी संगणमताने वेगवेगळ्या अकाउंटमध्ये 93,35,000 रुपये भरण्यास सांगितले. त्यानंतर परतावा न मिळाल्याने पैसे डॉक्टर बडे यांची आर्थिक फसवणूक झाल्याचे डॉक्टर बडे यांनी ॲक्सिस स्टॉक एक्सचेंज कंपनीचे मुख्य केरसी दवाडिया, सहाय्यक राशी अरोरा, ॲक्सिस सिक्युरिटीज कस्टमर केअर यांच्यावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. अधिक तपास पोलीस निरीक्षक सचिन पाटील करत आहेत.